हा वाडा आतून ते काही मुलांची पिकनिक आली आहे. हे जिजाऊ राजांचं जन्मस्थळ, हे जाण्याचा मार्ग असं लिहिलं आहे. जाऊया आपण, बघूया. नमस्कार, जय जिजाऊ. आपण सिंदखेड राजा इथे जिजाऊंच्या जन्मस्थळाच्या ठिकाणी आलेलो आहोत. लखुजी राजे राजवाडा. इथेच मासाहेब जिजाऊंचा जन्म झाला. ते जन्मस्थळ इथे लिहिले तळघराकडे जाण्याचा मार्ग. इथे आतमध्ये काय बघूया. तळघर, वाव, बघू शकता आपण, खूप छान आहे. इथे आतमध्ये अंधार आहे. ही प्रशस्त वाडा आहे. हे तळघर आहे. आणि परत आपण तळघरातून दुसऱ्या बाजूने बाहेर येतोय. प्रशस्त तळघर आहे. हे राजमाता जिजाऊंचं जन्मस्थान आहे. त्याची इथे डागडुजी चाललेली आहे, रंगरंगोटी चालू आहे. हे ओपन नाही करणार.
आणि इथली ही बालशिवाजी आणि जिजाऊची मूर्ती. वाव. तर या साईडला ना खूपच घाण आहे, रात्री लोक धडपडू शकतात, जागाच नाही. तर वायर आहेत, सगळं आहे. हे बघा वायर गेले तर इकडनं फक्त हे फक्त क्लीन करायला सांगा प्लीज, कुदळ आणि फावडा मागून. त्याची तयारी सुरू आहे. एल ई डी वॉल लावली जाते, स्टेज लावला जातो.
राज्यासाठी झाल्या. काहींचे साक्षीदार तर तुम्हीही आहात. या सव्वा दोनशे लढायांपैकी साठ पासष्ट लढायांमध्ये.